मंडळी, लागीर झालं जी फेम अभिनेता नितीश चव्हाण याची प्रमुख भूमिका असलेली लाखात एक आमचा दादा या नवीन मालिकेची जोरदार चर्चा रंगली आहे. गेल्या काही दिवसापासून या मालिकेचे नवनवीन प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर या प्रोमोमधून या मालिकेतील कलाकारांची ओळख होताना दिसते. नितेश सोबतच या मालिकेत दिशा परदेशी ही तुळजा हे पात्र साकारताना दिसणार आहेत. तर गिरीश ओक हे सुद्धा या मालिकेमध्ये डॅडी हे पात्र साकारताना दिसणार आहेत. तर आता आणखी एक नाव समोर आलं आहे. तर लाखात एक आमचा दादा या झी मराठीवरील आगामी मालिकेत झी मराठीचा एक जुना चेहरा पाहायला मिळणार आहे. दरम्यान लाखात एक आमचा दादा या नव्या मालिकेत अभिनेता नितीश चव्हाण हा सूर्यदादाच्या भूमिकेत झळकला आहे. एक भाऊ आणि चार बहिणींच्या भोवती फिरणारी कथा या नव्या मालिकेत मांडण्यात येणार आहे. यामध्ये अभिनेत्री कोमल मोरे ही तेजश्री, समृद्धी साळवी ही धनश्री, तर ईशा ही राजश्री, तर जुई तनपुरे ही भाग्यश्री अशा चार बहिणी या मालिकेत दिसणार आहेत. दरम्यान आता या मालिकेमध्ये झी मराठीवरील तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं या मालिकेमधील एक कलाकार झळकणार आहेत. तो कलाकार आहे शुभम पाटील. तर लाखात एक आमचा दादा या मालिकेत तो महत्त्वाच्या भूमिकेत झळकणार आहेत. या संदर्भात पोस्ट करून त्याने स्वतः माहिती दिली आहे. तर लाखात एक आमचा दादा या नव्या मालिकेत लागेर झालं जीमधील आणखी एक अभिनेता दिसणार आहे. तर लागेर झालं जीमधील टॅलेंट म्हणून झळकलेला अभिनेता महेश जाधव हा सुद्धा नव्या मालिकेत प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. दरम्यान ही मालिका येत्या आठ जुलैपासून रोज रात्री साडेआठ वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तर या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.